अविका म्हणाली,
मला वाटलं त्याच्या मृत्यूनंतर का कोणास ठाऊक, पण मला त्याचं नाव मातीमोल करायचं नव्हतं. तो तिथे कुठेही असेल, निदान शांतीत असेल. मग त्याची खरी ओळख उघड करून इतरांचं त्याच्याबद्दलचं मत का बिघडवायचं? ती हळूहळू म्हणाली. लोक त्याला आदराने, प्रेमाने आठवत होते, कदाचित सहानुभूतीनेही. ते सगळं का हिरावून घ्यावं? त्याने जे काही केलं त्याच्यामागे कारण होतं. लोकांचं त्याच्याबद्दलचं स्मरण का बदनाम करावं? काय मिळालं असतं त्यातून? ती जणू स्वतःशीच बोलत होती. आर्यन तिच्याकडे पाहत होता आणि आता त्याला समजलं, ती हे सगळं एकटीने सहन करत होती. त्यामुळेच तिला भीषण स्वप्न पडायची, मायग्रेनचे झटके यायचे, झोप यायची नाही. लोकांनी तिच्यावर फेकलेल्या कठोर शब्दांमुळे ती इतकी हादरली होती की ती लोकांपासून दूर जाऊ लागली होती. इतकी की जर कुणी जरा जोरात बोललं तरी ती हादरायची. पण तिने कधीच कुणाला सांगितलं नाही की तिच्या आत काय सुरू आहे. साहिल आता शांतीत होता हे खरं, पण ती मात्र एका गोंधळलेल्या जिवंत नरकात जगत होती. तिने स्वतःचा आत्मविश्वास, आशा सगळं गमावलं होतं. ती खरंच होती का? एका मरण पावलेल्या माणसाचं चांगलं नाव वाचवण्यासाठी तिने इतरांना आपल्या डायन, नवऱ्याची भक्षक, अपशकुनी, देव जाणे अजून काय काय बोलू दिलं. आणि तिच्या सासूबाई तिथे उभ्या होत्या हे सगळं पाहत. हो, तिनेही तिचा एकुलता एक मुलगा गमावला होता आणि ती वेदना निश्चितच कठीण होती. पण तिने तरी का पाहिलं नाही की तिच्या दुर्लक्षामुळे अविकावर काय परिणाम झाला? आर्यनच्या मनात आता काहीही निश्चित नव्हतं. पण एक गोष्ट मात्र त्याला स्पष्टपणे समजली की अविकाने हे सत्य का लपवलं होतं. तिला काय वाटतं किंवा तिने काय म्हटलं यापेक्षा बाकीच्यांचं मत अधिक कठोर ठरलं असतं. लोक फक्त साहिललाच नाही तर नंदिनीला देखील बदनाम केलं असतं आणि खुद्द अविकालाही त्या सत्याच्या परिणामापासून कोणी वाचवू शकलं नसतं. पण या पद्धतीने साहिलचं आदराचं स्थान अबाधित राहिलं. नंदिनीची प्रतिमा सुरक्षित राहिली आणि जरी अविका भरपूर यातना सहन करत होती तरी ती अजूनही तशीच उभी होती. ती इतकी निष्ठावान, इतकी देणारी, इतकी उदार होती की आर्यनला तिचं कौतुक करायला कुठे थांबावं हेही समजेनासं झालं. तो बरोबर होता. ती खरोखर निस्वार्थ होती. एक अशी व्यक्ती जिला इतरांसाठी स्वतःला झिजवण्यात काहीही वाटत नव्हतं. आर्यनला तिच्याजवळ बसणं अशक्य वाटू लागलं. त्याला हालचाल करावीशी वाटू लागली आणि या विचाराने तो उठला आणि फायर प्लेसकडे गेला. त्याने लाकडं टाकली आणि आग पेटवली. जसं लाकडं जळायला लागलं तसं त्याच्या छातीत एक विचित्र अस्वस्थता दाटून आली. त्याला अचानक असं वाटलं की आपली गोष्ट तिला सांगावी. जे काही त्या वर्षांपूर्वी घडलं होतं त्याबद्दल तिला सगळं सांगावं. कदाचित ती समजून घेईन, कदाचित ती त्याच्यासोबत उभी राहीन आणि सांगेल की त्याने काहीही चुकीचं केलं नव्हतं. त्याची आई त्याच्या बाजूला होती, पण ती नेहमीच नवऱ्यामधून आणि मुलामधून फाटलेली होती. तीही पूर्णपणे त्याच्या निर्णयाशी सहमत नव्हती. माझं काय बरोबर आणि काय चूक होतं हे मला आजही माहीत नाही, तो म्हणाला, त्या झपाट्याने जळणाऱ्या ज्वाळांकडे पाहत, ज्या लाकडाला भक्ष्य करत होत्या. क्षमाशून्य, थेट.
माहीत नाही तू समजून घेशील की नाही, तो पुढे म्हणाला. पण मला वाटतं मला आता बोलणं गरजेचं आहे, तो म्हणाला, लाकडं जळून गळगळत खाक होत असताना. आणि तुझ्याशीच सांगणं योग्य आहे, त्याने ठामपणे म्हटलं. त्याचं मन आता निश्चित झालं होतं. त्याने त्या गोष्टीवर वर्षानुवर्ष काहीच बोललेला नव्हता. त्याला वाटत होतं की तो विसरलाय, पण सत्य तसं नव्हतं. जसं एखादं जुनं पुस्तक जे वर्षानुवर्ष न उघडता पडलेलं असतं, त्याचे पानं पिवळी पडलेली असतात, त्यावर धूळ बसलेली असते, पण त्याचं महत्त्व, त्याचं स्थान कायम असतं. उलट काळाच्या ओघात त्याच्या शब्दांमध्ये आणखी खोली येते. तसंच काहीसं आपल्या जीवनात घडणाऱ्या त्या घटनांचं असतं, ज्या आपल्याला घडवतात, आपल्याला बदलायला भाग पाडतात. त्या आठवणी कुठेही हरवून जात नाहीत. त्या मनाच्या खोल कोपऱ्यात घर करून राहतात, जणू एखाद्या वीणेच्या तारेला दिलेली सौम्य थाप. या अनुभवांचा आपल्या आयुष्यावर खोल परिणाम होतो. त्या आपल्या दृष्टिकोनाला आकार देतात, निर्णय घ्यायला शिकवतात आणि आपल्याला अधिक समजूतदार बनवतात. जसं त्या जुन्या पुस्तकांच्या पानात काहीतरी मौल्यवान लपलेलं असतं, तसंच आपल्या आठवणींतही असतो ज्ञानाचा खजिना, प्रेरणा, शिक्षण आणि त्याचवेळी आपल्या अंतर्गत ताकदीची आठवण. आर्यनचा आवाज आठवणींनी ओथंबलेला होता. तो बोलू लागला. वेदवीर सिंह ठाकूर माझ्यासाठी माझं सगळं काही होते. जे मी शिकलेलो होतो, जे मी समजलेलं होतं, सगळं त्यांच्याशी निगडीत होतं. त्याच्या ओठांवर एक हलकंसं हळवं हास्य उमटलं. माझ्यासाठी माझे बाबा म्हणजे परिपूर्णतेचं प्रतीक होते. प्रत्येक मुलाला तसंच वाटत असतं, पण माझ्यासाठी ते खरंच होतं. त्याचा आवाज थरथरला. भावना दाटून आल्या होत्या. जेव्हा जेव्हा मला आठवतं तेव्हापासून मी त्यांच्या प्रत्येक पावलावर पाऊल टाकत आलोय. त्यांचे शब्द माझ्यासाठी धर्मग्रंथ होते. त्यांचे विचार माझं तत्त्वज्ञान आणि त्यांची कृती माझ्यासाठी दिशा दाखवणाऱ्या मशालासारख्या होत्या. मी त्यांचं अनुकरण केलं, शक्य तितकं आणि शक्य तितका वेळ. आर्यनच्या डोळ्यात आठवणींचा धुसर प्रतिबिंब उमटले. त्या जुन्या आठवणींच्या वाटा पुन्हा चालत जाणं कठीण होतं, पण खरं सांगायचं तर तो त्या वाटांवर वारंवार जात राहिला होता, एका उत्तराच्या शोधात, त्या एका तुकड्याच्या शोधात ज्यामुळे त्याचं कोडं सुटलं नसतं. आणि शेवटी त्याने तो शोध सोडून दिला. हार मानली आणि स्वीकारलं की त्याचे वडील तसे नव्हते जसे तो समजत होता. माझं संपूर्ण बालपण आणि तारुण्य मी पाहिलं. प्रत्येक क्षणात मी त्याचा अभिमान बाळगला. एकही प्रसंग आठवत नाही जिथे मला वाटलं की मला त्यांच्यासारखं नाही व्हायचं. एकही नाही, तो म्हणाला आणि समोर लावलेल्या चित्राकडे पाहिलं. तो त्या फ्रेममधल्या चेहऱ्याकडे रोखून पाहत होता. किती मोठा भ्रम होता माझा, तो विचार करत राहिला. तो हसरा चेहरा, तो निष्पाप चेहरा तुकडे तुकडे झाला होता आणि प्रत्येक तुकडा त्याच्या हृदयाला छेद देत होता. त्याच्या वडिलांनी एक मुखवटा घातलेला होता. तो चेहरा वाईट नव्हता, पण खरा नव्हता. कदाचित तो सगळं जरा नाटकी करत होता, पण एका अशा मुलासाठी ज्याने संपूर्ण आयुष्यभर त्या प्रतिमेवर विश्वास ठेवला, ही फार मोठी ठेच होती, खूप मोठी. आणि यातून सावरायला त्याला खूप वेळ लागला होता.
मी त्यांनी सांगितलेलं सगळं केलं, आर्यन पुढे बोलत होता. त्याला खात्री नव्हती की अविका ऐकत होती का नाही, पण आता तो थांबू शकत नव्हता. खूप काही त्याच्या मनात दाटून आलं होतं. खूप काही वर्षांपासून त्याने आतच ठेवलेलं होतं. हो, त्याचा भाऊ होता, बहीण होती, आई होती, पण तरीही तो एकटाच होता. त्याच्या वडिलांकडून एक प्रेमळ शब्द, एक छोटासा अभिमानाचा भाव किंवा निदान ओळख तरी मिळाली असती तर त्याचं सगळं आयुष्य बदललं असतं. त्याच्या वडिलांची तिरस्काराची नजर, टोचणारे शब्द प्रत्येक वेळी त्याला जखमी करत गेले आणि मग तो दूर गेला, कारण त्याच्या वडिलांच्या अहंकाराला त्याचं दुःख समजून घेण्याची कुवत नव्हती. आर्यनने पुढे सांगितलं, मी त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या आणि कधीच प्रश्न विचारला नाही, कारण त्यांनी सांगितलेल्या गोष्टी त्या खऱ्या होत्या. इमानदारी, निष्ठा, प्रामाणिकपणा, दुर्बलांच्या बाजूने उभं राहणं हे सगळं आपण शाळेत, धर्मग्रंथात वाचतो, मोठी माणसं शिकवतात. भगवद्गीता, उपनिषद, वेद, कुराण, बायबल सगळ्यात हेच आहे. तो थोडं उपहासाने हसला. पण खऱ्या आयुष्यात हे आचरणात आणायची वेळ आली की लोक पळ काढतात, त्या शिकवणी विसरून जातात. वचन मोडणं सोपं वाटतं, दूर उभं राहून तमाशा पाहणं सोपं वाटतं, खोटं जीवन जगणं सोपं असतं, कारण मग एक नाही अनेक चेहऱ्यांआड लपता येतं. तो त्रासलेल्या स्वरात म्हणाला, पण का? तो विचारून अविकाकडे वळला. ती आता उभी होती, डोळ्यात अश्रू. त्याने हसण्याचा प्रयत्न केला, पण ते हसतं त्याच्या डोळ्यांपर्यंत पोहोचलं नाही, कारण खरं वागायला धाडस लागतं. तो म्हणाला, हात खिशात घालत. त्या धाडसाला अंतरात्मा लागतो, तुमची विवेकबुद्धी जागृत असणं लागतं. तो मग पुन्हा फायरप्लेस समोर येरझाऱ्या घालू लागला. मी एन डी एमध्ये प्रवेश घेतला. तसंच बाबा म्हणत होते आणि मलाही तेच हवं होतं. सैन्यात एक भक्कम करिअर, आपल्या कुटुंबाची परंपरा होती आणि मी सज्ज होतो त्यासाठी. बाबा खूप अभिमानाने भरून गेले होते आणि मीही. तो त्या क्षणाची आठवण काढत म्हणाला, त्या दिवशी मला निवड झाल्याचं पत्र मिळालं आणि त्यांनी मोठी पार्टी ठेवली होती माझ्या निरोपासाठी. एकदा तिथं गेलो की मला माहिती होतं माझ्याकडून काय अपेक्षित आहे, आर्यन सांगू लागला. बाबांनी मला आधीच सांगितलं होतं काय होणार, काय करायचं सगळं, आणि मी ते केलं. मित्रसुद्धा आले. आकाश एक कॅडेट होता, खूप चांगला मित्र झाला. पुण्याचा होता तो. माझ्याप्रमाणे सैनिकी पार्श्वभूमीचा नव्हता, सिव्हिलियन घरातून होता, पण एकदम भारी मुलगा, हुशार, शहाणा आणि विनोदी. मी कधीच त्याला गंभीर पाहिलं नव्हतं, कितीही कठीण प्रसंग असला तरी. आम्ही एकमेकांचे भाऊच झालो होतो. एक दिवस तो डॉरममध्ये आला तेव्हा त्याच्या कपाळावर भला मोठा कट होता. सगळेच हादरले. मी विचारलं तेव्हा समजलं की काही सिनियर्सनी त्याला मारलं होतं, कारण ते त्याचं बुलिंग करत होते आणि त्याने हार मानण्यास नकार दिला होता. त्याचा आवाज शांत झाला. खोल विचारांमध्ये गेला होता. बुलिंग कॉमन आहे, पण इतकं अमानवी वागणं? त्याने आठवणींनी डोकं हलवलं. माझा संताप झाला. आधी आम्ही अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यांनी काहीतरी किरकोळ शिक्षा दिली आणि तो विषय मिटवला.
पण त्यांचं इगो दुखावलं. त्यांनी आम्हाला प्रत्येक संधी साधून त्रास द्यायला सुरुवात केली. आम्ही प्रत्युत्तर दिलं, पण हळूहळू आम्हाला जाणवलं की त्यांनी आम्हा दोघांना, फक्त मला आणि आकाशला लक्ष्य केलं होतं. उरलेले सगळे बाजूला झाले, तोंड वळवलं. मला कधीकधी विचार येतो, असे लोक पुढे जाऊन कसे ऑफिसर झाले असतील? जर एका साध्या गोष्टीसाठी ते आपल्या सोबत्यांना पाठ फिरवू शकतात तर युद्धात ते काय करतील? पण आम्ही हार मानली नाही. तरी मी पाहिलं की आकाश हळूहळू खचतोय. त्याचा आत्मविश्वास ढासळत होता. भीतीने त्याला गिळंकृत केलं. ट्रेनिंग टाळायला तो कारणं शोधू लागला. आर्यनचा आवाज आता संतप्त झाला होता. मी कधीही लढाई हरणार नव्हतो. कदाचित मी ऑफिसरचा मुलगा होतो म्हणून त्यांनी थोडं सौम्य वागणं केलं माझ्याशी, पण आकाशबाबत तसं नव्हतं. आणि शेवटी त्याच्या भीतीने त्याच्यावर मात केली. त्या दुपारी त्याने मुख्य इमारतीच्या गच्चीवरून उडी मारली. तो सांगताना तिच्याकडे पाहिलं. अविकाच्या हातांनी तोंड झाकलं. तिचं काळीज सुटलं. किती समान होतं त्याचं तिच्या अनुभवाशी. तिने उडी मारली नव्हती, पण ती भीती, ती वेदना, तो एकटेपणा, तिला ते सगळं माहीत होतं. लोकांनी तिलाही नावं ठेवली होती, दोषी ठरवलं होतं, अपमान केला होता. ती लोकांपासून दूर राहू लागली होती. स्वतःभोवती भिंती उभारल्या होत्या. पण आत्महत्या? तिने कधीच विचार केला नव्हता. हे प्रथमच होतं की आर्यन तिच्यापुढे पूर्णपणे उघड होत होता. त्याच्या वडिलांबद्दल, त्याच्या आदरभावनेबद्दल, त्या भ्रामक प्रतिमेबद्दल सगळं तिच्यासमोर मांडत होता. तो आतून तुटला होता आणि ती त्याच्यासाठी शांतपणे रडत होती. त्याचा तिने विचारायचा प्रयत्न केला, पण शब्द गळून गेले. मेलाय का? तो स्वतःच म्हणाला. त्याच्या आवाजात विषारी कडवटपणा. त्याच्या दुर्दैवाने नाही, त्याने उत्तर दिलं. त्याचा स्वर थंडगार बर्फासारखा होता. त्याचे दोन्ही पाय आणि पाठीचा कणा कायमचा मोडला. अविकाने डोळे मिटले. भीतीने तिचं अंग हललं. मी त्याला भेटायला गेलो होतो, पण त्याने मला भेटायला नकार दिला. मूर्ख होता तो. जर त्याने माझ्यावर विश्वास ठेवला असता तर आपण त्या गुंड्यांना त्यांच्या जागेवर आणलं असतं. मी प्रचंड रागवलेलो होतो, स्वतःवर, संपूर्ण व्यवस्थेवर. ती संध्या जी माझ्यासाठी आदर्श होती, तिने मला आणि माझ्या मित्राला अपयश दिलं. जे न्याय देणं आणि शिस्त पाळवणं यासाठी होते, त्यांनी आपली जबाबदारीच पार पाडली नाही. त्या मुलांना निलंबित केलं, पण महिन्याभरात परत घेतलं. मला ते सहन झालं नाही. मी बाबांना सगळं सांगितलं. म्हटलं मला न्याय मिळवायचा आहे, मी वरपर्यंत जाईन, पण त्यांना शिक्षा मिळायलाच हवी. मी त्यांना मदतीसाठी विनंती केली. आर्यनचा स्वर पुन्हा चिडलेला होता. पण काय म्हणाले ते? ते विचारताच अविकाच्या काळजाचा ठोका चुकला. हे तुझं काम नाही, आर्यनने हळूहळू प्रत्येक शब्दावर जोर देत सांगितलं. तुला यात पाय घालायची गरज नाही. दुसऱ्यांच्या गोष्टीत लक्ष घालू नकोस. आपलं करिअर आणि प्रतिष्ठेला धक्का लावू नको.
अशा एका हरलेल्या आकाशसाठी. आर्यनचा आवाज गळून गेला. त्याच्या डोळ्यांतून वेदना ओसंडत होत्या. अविकाने डोळे घट्ट मिटले. खूप वेदना, खूप दुःख आणि हे सगळं केवळ एक आदर्श चेहरा कोसळल्यामुळे. ज्याच्यावर त्याने आयुष्यभर विश्वास ठेवला त्या व्यक्तीने त्याला नकार दिला. त्यांना वाटत नव्हतं की त्यांच्या मुलाने त्यांचं नाव खराब करावं. तो तुटलेल्या स्वरात म्हणाला. त्यांनी मला खोट्या प्रतिमेवर विश्वास ठेवायला लावलं आणि नंतर ती स्वतःच मोडली. मी त्यांना कधीच माफ करू शकत नाही. माहिती आहे तुला मी काय केलं? तो तिच्याकडे पाहत राहिला. मी लढलो. बाबांवरचा माझा राग, मित्रावर जे झालं त्यावरचा संताप, सगळं मनात साठवून मी त्यांना आव्हान दिलं आणि निश्चय केला की यावेळी मी हरणार नाही. मला मार लागला तरी चालेल, माझं करिअर संपलं तरी चालेल. त्या क्षणी काहीही महत्त्वाचं नव्हतं. त्यातले दोन जण तर इतके मारले गेले की हॉस्पिटलमध्ये पोहोचताना ते आकाशपेक्षाही वाईट अवस्थेत होते. तो थंड हसत म्हणाला आणि अविकाने भयभीत नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तिला कल्पनाही नव्हती की तो इतका हिंसक होऊ शकतो. पण ती समजू शकते का? होईल का तिला त्याचं दुःख समजूत? राग आणि वेदना योग्य पद्धतीने हाताळली नाही तर किती घातक होऊ शकतात. पण तो तर इतका गोड आहे, संवेदनशील, समजूतदार. मग त्याने असं काही कसं केलं? शॉक झालीस? त्याने पुन्हा थंड हसत विचारलं. माझे आईबाबासुद्धा झाले होते. काही महिन्यांनी मी सुद्धा, की मी हे सगळं का केलं, कसं केलं तेच समजत नव्हतं. मी बाबांच्या जवळ जाऊन त्यांच्या समजुतीच्या, त्यांच्या स्वीकाराच्या आशेने बोललो, पण काही उपयोग झाला नाही. मला एन डी एमधून बडतर्फ करण्यात आलं आणि बाबांनी ठरवलं की यापुढे माझ्याशी काही देणं घेणं नाही. आई दोघात अडकली होती, मला आणि त्यांना समजून घेण्यात. मी प्रयत्न केला अविका, खरंच केला, त्यांना समजावण्याचा की मी असं का केलं. हो, मान्य आहे मी चुकीचं वागलो, हिंसा करणं योग्य नव्हतं, पण त्यावेळी मला तेच योग्य वाटलं. मला हेच वाटत होतं की हेच बरोबर आहे. मला माहीत नव्हतं की लढाई दुसऱ्या मार्गानेही लढता येते, वेगळी भूमिका घेता येते. नंतर, खूप नंतर मला कळालं की मी वेगळं करू शकलो असतो. पण तरीही मी जे केलं त्याबद्दल मला लाज वाटत नाही. तो ठामपणे म्हणाला. त्या क्षणी, त्या परिस्थितीत मी जे केलं ते मला योग्य वाटलं. तो तिला सरळ डोळ्यात बघत होता आणि तिला जाणवलं तो तिच्याकडून नकाराची, दोषारोषांची, गद्दारीची अपेक्षा करत होता. त्याच्या वडिलांनी त्याला नाकारलं होतं, त्याच्यावर आरोप ठेवले होते, त्यांचे स्वप्न मोडल्याचा, त्यांची अपेक्षा खोटं ठरवल्याचा. त्याच्या वडिलांनी त्याचा विश्वासघात केला होता पाठिंबा न दिल्यामुळे, आणि तो तिला सुद्धा तेच करेल अशी अपेक्षा करत होता. कदाचित इतर सगळ्यांनी त्याच्यावर दोष टाकले असतील, त्याला जबाबदार धरलं असेल, पण ती ती समजू शकली. त्याचा मित्र छळ सहन करत होता. त्याचा फक्त एवढाच गुन्हा होता की त्यांनी त्याला विरोध केला. एक जण आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात कायमस्वरूपी अपंग झाला आणि हे सगळं अनुभवताना त्यांचं मन विदीर्ण झालं होतं. शरीराला लागलेली जखम काही काळाने बरी होते, पण अंतर्मनातली वेदना ती नाही. ती कल्पनाही करू शकली नाही की किती त्रास झाला असेल त्याला ते सगळं पाहताना, आणि तेही त्या वयात, अवघ्या सतरा वर्षांचा असताना.
तिच्या मनात त्या दिवसाची आठवण झाली जेव्हा मिहिकाने सांगितलं होतं की आर्यन पूर्वी खूप हसायचा, गप्पा मारायचा आणि नंतर एकदम गप्प झाला. हसणं थांबलं, जग बदललं. त्या काळात त्याचं मनच बदललं. मुलं नेहमी आपल्या पालकांकडे पाहून शिकतात आणि आर्यन तर त्याच्या वडिलांना देव मानायचा. आणि जेव्हा गरज पडली तो एकटा राहिला. त्याने मदतीसाठी हात पुढे केला आणि उत्तर मिळालं की आपलं काम बघ. हे सगळं त्या माणसाकडून ज्याने त्याला शिकवलं होतं की कधीही अन्यायासमोर झुकू नकोस. तिने तो दिवस पाहिला होता ज्या दिवशी त्याने प्रत्यक्ष उभं राहून न्यायासाठी आवाज उठवला आणि त्याला कोणीही साथ दिली नाही. तिचं मन तुटलं त्या मुलासाठी जो फसवणुकीने, गद्दारीने आणि स्वतःच्या अपयशाने इतका विदीर्ण झाला होता की त्याने एकच मार्ग शोधला, राग काढण्याचा, मारहाण करून फोडून टाकून. त्याचा राग फक्त अन्यायावर नव्हता, तर त्याच्यावर होता जो ढोंगीपणाने वागत होते. त्याच्या कृतींनी कदाचित त्यावेळी त्याला विजयाची एक झुट्टी जाणीव दिली असेल, पण नंतर जसं त्याने मान्य केलं, त्याला कळलं की वेगळी वाट होती, वेगळं करता आलं असतं. तरीही तिच्या मते त्याचं धैर्य वाखाणण्याजोगं होतं. तो अजूनही त्याच्या निर्णयामागे उभा होता. बरोबर की चूक, पण स्वतःची जबाबदारी तो स्वीकारत होता. तेच तर त्याने तिला त्या दिवशी सांगितलं नव्हतं का, ज्या दिवशी तिने त्याला पुस्तकं परत दिली होती, की तू जो निर्णय घे त्यावर ठाम राहा. आणि त्याने तेच केलं होतं. त्याने त्या निर्णयाचे परिणाम भोगले. आजही तो त्याची किंमत चुकवत होता, पण तरीही त्याने कधीही दबावापुढे हार मानली नाही, पराभव स्वीकारला नाही. तो पुढे गेला, स्वतःला घडवून घेतलं, यश मिळवलं. एक असा व्यक्ती झाला तो इतरांसाठी प्रेरणा होता. पण त्याच्या आतल्या आत अजूनही एक छोटा मुलगा दडलेला होता, जो केवळ आपल्या वडिलांकडून समजून घेतलं जाणं, थोडं प्रेम मिळणं एवढंच अपेक्षित करत होता आणि जे त्याला कधीच मिळालं नव्हतं. त्याऐवजी त्याला दूर लोटण्यात आलं, बंडखोर ठरवलं गेलं. तो खूप गुंतागुंतीचा माणूस होता, कधीकधी धोकादायक, पण अत्यंत निष्ठावान. आणि असं असतानाही तिला तर त्याच्या प्रिय व्यक्तीच्या यादीत असण्याची इच्छा होती ना? ती यादीत होती. आता निर्णय तिचा होता, राहायचं की निघून जायचं. अविकाने एक दीर्घ श्वास घेतला. ती त्याच्याजवळ गेली आणि घट्ट मिठी मारली. आर्यनला कधीच अपेक्षा नव्हती की ती असं करेल. उलट ती निघून जाईल असं त्याला वाटलं होतं. त्याचं सगळं ऐकून त्याच्या मनाचा एक भाग घाबरलेला होता, पण दुसरा भाग तयार होता नकारासाठी. पण ती राहिली आणि तिने त्याला मिठी मारली. जणू त्याच्या सगळ्या वेदना, दुःख, राग तिच्या मिठीतून हरवून जातील अशी आशा तिने त्याला दिली. तिने तिच्या विशाल हृदयाने त्याचं सत्य स्वीकारलं आणि त्यानेही आपले हात तिच्याभोवती गुंफले. आणि खूप दिवसांनी त्याला असं वाटलं की तो घरी परत आला आहे. त्या क्षणात आर्यनला जाणवलं, तिची साथ असणं पुरेसं आहे. त्याला आता कोणाचीही गरज नाही. त्याचं आयुष्यभराचं स्वप्न, वडिलांशी पुन्हा नातं जोडण्याचं, त्यांचा स्वीकार मिळवण्याचं आता धूसर होत चाललं होतं. जरी ते नातं पुन्हा जुळलं नाही तरी त्यांना एकमेकांशी कधीच समजूत झाली नाही. तरी आर्यन आता शांत होता. त्याच्यावर एक समाधानाची लाट उसळली, जणू ती मिठीच त्याचं संपूर्ण आयुष्य कवेत घेऊन आली होती. घरात फक्त लाकडांच्या मंद चरचर आवाजाची साथ होती आणि त्याच्या हृदयाच्या ठोक्यांची.
त्याने आपट्यावर तिचं डोकं टेकवलं, तिला घट्ट जवळ घेतलं आणि त्या शांत क्षणात स्वतःला पूर्णपणे हरवून दिलं. अविका त्याच्या शेजारी जमिनीवर बसली होती. शेकोटीची ऊब दोघांनाही वेढून होती. ती त्याचे केस हलकेच कुरवाळत होती. तिच्या स्पर्शात एक विलक्षण शांतता होती. तू सावरलास तरी कसा? तिने हलक्या आवाजात विचारलं. तिचं लक्ष त्याच्या डोळ्यात, जे काळजीने भरलेले होते. माहीत नाही, तो खोल विचारात म्हणाला. प्रारंभीचे काही दिवस आणि काही महिने मला स्पष्ट आठवतही नाहीत. आई होती, पण तीही समाधानी नव्हती. मी तिच्यावर दोष नाही देत. ती एक खूप कठीण परिस्थिती होती आणि मला ते समजतं. ध्रुव त्यावेळी पंधरा वर्षांचा होता आणि बाबांनी स्पष्ट सांगितलं होतं की आता या विषयावर घरात पुन्हा चर्चा नको. त्यामुळे आम्ही फार काही बोललोच नाही. मिहिका लहान होती आणि आजही तिला सर्व सत्य नीट माहीत नसेल, तो म्हणाला, नजर विझणाऱ्या शेकोटीच्या ज्वाळांकडे पाहत. लोकांना त्यांच्या मनाने समजलं तसंच राहू दिलं. फार थोड्या लोकांना खरी परिस्थिती माहीत होती. बहुतेकांना वाटत होतं की मीच ती संस्था सोडली, कारण मला बाबांनी निवडलेली कारकीर्द नको होती आणि त्यामुळे आमच्यात तणाव होता आणि आम्ही तसंच लोकांना समजू दिलं, त्याने तिच्याकडे पाहत सांगितलं. अविकाला जाणवलं की तिनेही नेमकं हेच गृहीत धरलं होतं. तिला वाटलं होतं की आर्यनने आपल्या वडिलांच्या इच्छेला नकार दिला आणि त्याने तिला आधीच सांगितलं होतं की गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या. खरंच किती खरं होतं ते. जे सरळ वाटतं तेच कधी कधी खूप गुंतागुंतीचं असतं. माहीत नाही मी टेक्नॉलॉजीमध्ये करिअर घ्यायचं हे कसं ठरवलं. मला तर आठवतही नाही मी कॉलेजसाठी कधी अर्ज केला. मी चांगला विद्यार्थी होतो आणि कॉलेजने माझा प्रवेश घेतला, पण अटीवर की पहिल्या काही महिन्यांमध्ये माझं वर्तन लक्षात घेतलं जाणार होतं. काही त्रास दिला तर बाहेर फेकण्यात येणार होतं. त्याने थोडंसं असंच सांगितलं. मी त्यावेळेस काही करायच्या स्थितीत नव्हतोच, त्यामुळे सगळं सुरळीत झालं बहुधा, तो म्हणाला आणि खांदे उडवले. हळूहळू सगळं स्थिर झालं. मी बाबांचा नकार स्वीकारला. तो त्रासदायक होता. हो, मी खोटं बोलणार नाही, पण मी त्यांचा मुलगाच होतो, तो म्हणाला आणि थोडंसं खिन्न हसला. मी त्यांच्या खाली वाकणार होतो का? माहीत नाही मी आधी सांगितलं की नाही, पण अविका, माझा अहंकार खूप मोठा आहे, कदाचित त्यांच्यापेक्षाही मोठा. मी कधीच कोणासमोर झुकलो नाही आणि नम्रता माझ्यापासून खूप दूर आहे, त्याने सांगितलं. म्हणूनच त्या दिवशी तुझ्यासमोर माफी मागणं मला इतकं कठीण गेलं. त्याने खरं तर कबूल केलं. शेकोटी जवळपास विझत आली होती. बहुतांश लाकडं राख झाली होती. तो उठला आणि त्यात आणखी लाकडं टाकली. खोली मोठी होती आणि लगेच थंडी जाणवायला लागली असती. ज्वाळा पुन्हा पेटवल्यावर तो विचारात गेला. त्याला नेहमीच आग फॅसिनेट करत होती. पिवळं, लाल, निळं रंगांची ती उधळण. ती जे काही स्पर्श करते ते जळून खाक होतं, माणसांसकट, आणि मागे उरतं ते फक्त राख. जर ती योग्य प्रकारे हाताळली गेली तर ऊब देते, नाहीतर सगळं जाळून टाकते.
त्याचा राग, त्याच्या वडिलांवरचा राग, त्याच्या आयुष्याची दिशा बदलून गेली. त्याचं करिअर संपलं, त्याचं स्वप्न एक महान अधिकारी बनण्याचं भंगलं. पण त्याने त्याचं आयुष्य पुन्हा घडवलं, मेहनतीने, चिकाटीने. आणि आता त्याला समजलं होतं की काही वेळा लढायाही बसून लढल्या जातात आणि काही लढाया लढणं आवश्यकही नसतं. हेच धडे तो मिहिकालाही शिकवत होता. तो पुन्हा खाली बसला, पण यावेळी हातावर रेलून, मान सरळ ठेवत. आकाशला पुन्हा कधी भेटलास? अविकाने विचारलं, त्याला त्या जुन्या आठवणींतून बाहेर काढायचा प्रयत्न करत. हो, आर्यन म्हणाला, भेटलो. त्याचीही स्वप्न कोसळली होती. त्याचं आयुष्य आता फक्त पुनर्बांधणीचं होतं. त्याने मला सांगितलं की त्याचं खरं दुखणं हे शारीरिक नव्हे तर मानसिक होतं. दररोज स्वतःला मनाने तयार करणं हेच त्याचं खऱ्या अर्थाने आव्हान होतं, तो शांतपणे म्हणाला. अविकाने खोल श्वास घेतला. दोघांनी किती काही गमावलं होतं ना? ती फक्त ऐकत होती आणि तिचं मनच हेलावलं होतं. मग त्यांनी ते सगळं कसं सहन केलं असेल? आर्यन खूप ताकदवान व्यक्ती झाला होता, पण त्या ताकदीच्या बदल्यात त्याने आपल्या कुटुंबापासून अंतरही घेतलं होतं. तो शक्य तितका घरी राहणं टाळत असे. त्याचा वडिलांशी नातं तुटलेलं, इतकं जवळ असूनही तो दूर होता. आता जेव्हा तिला हे सगळं माहीत झालं तेव्हा तिला त्याच्या वागण्याकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला. तो खरोखरच अभिमानी माणूस होता आणि त्याचं दुःखही तितकंच खोल. त्याला या सगळ्याबद्दल दोष देता तरी कसा येणार होता? वर्षानुवर्षे एकटेपणा, दुखावलेली मनं, सतत नाकारलं जाणं, तिरस्कार आणि बोचणाऱ्या शब्दांनी त्याला इतकं कठोर केलं होतं की आता तो झुकायला तयार नव्हता. त्याला केवळ त्या चित्राचा भाग व्हावं असं वाटत होतं, जे चित्र अविकाने त्याच्यासाठी काढलं होतं. त्याला त्याच्या वडिलांकडून समजून घेणं हवं होतं. गेली चौदा वर्ष एक सततची एकटीची झुंज चालू होती. आता तिला उमजायला लागलं होतं की तो इतका रुखरुखीत का होता, तो लोकांना दूर का ठेवत असे. कारण असं करणं सोपं होतं, पण तरीसुद्धा त्याने त्या कुत्र्यांना वाचवलं, तिच्यासाठी उभा राहिला, तिला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. तो खरोखर अनमोल होता. दुःखच होतं की त्याच्या वडिलांनाच त्याच्यातील त्या गुणांचा आदर करता आला नाही, जे गुण त्यांनीच त्याच्यात रुजवले होते. तिला खरंच वाटत होतं की ती काहीतरी करू शकेल त्यांच्यातील दरी मिटवण्यासाठी, पण जसं त्याने सांगितलं होतं, तोही आपल्या वडिलांइतकाच हट्टी होता आणि जोपर्यंत वेद अंकल पहिलं पाऊल उचलत नाहीत तोपर्यंत आर्यनही काही करणार नव्हता. आम्ही अजूनही मित्र आहोत, आर्यन म्हणाला, तिच्या विचारांची तंत्री तोडत. मग तिला पाहून तो हसला. ती थोडीशी अचंबित झाली. मला वाटलं, ती म्हणाली आणि थांबली. हो, आर्यन म्हणाला. त्याच्या हातात असतं तर त्याने मला कधी भेटलाच नसता, तो म्हणाला. पण माझ्या डोक्यात एखादी गोष्ट आली की मी ती सोडत नाही, तो हसत म्हणाला. तरीही त्याला अजूनही मी फारसा आवडत नाही, तो म्हणाला आणि तिला हसू आलं. कसं शक्य होतं की कोणी त्याच्यावर प्रेम न करावं?
तो इतका अनमोल होता, इतका प्रेमळ, समजूतदार. ज्या लोकांना तो आपलं मानतो त्यांच्यासाठी सर्व काही करायला तयार. त्याने स्वतः आकाशला भाऊ मानलं होतं. मग तिने का अपेक्षा ठेवली होती की तो त्याला सोडून देईल? तो मित्रासाठी लढला होता, अगदी प्राणपणाला लावून. ती खूप भाग्यवान होती त्याला ओळखण्यासाठी, त्याची मैत्रीण होण्यासाठी आणि त्याच्या प्रेमात असण्यासाठी. ती त्याच्याकडे पाहून हसली. तो आता काय करतो? तिने विचारलं. मुंबईत एका टेक मॅगझिनमध्ये संपादक आहे, त्याने सांगितलं. एका सुंदर मुलीशी लग्न झाले, जिला त्याच्यावर त्याच्या पात्रतेपेक्षा जास्त प्रेम आहे, तो म्हणाला आणि अविकाला हसू आलं. आणि त्याच्या दुखापती? तिने हलक्या आवाजात विचारलं. हो, पाय आता बरे झालेत, बऱ्याच सर्जरी झाल्यावर, आर्यन म्हणाला बसत. पाठीचा कणा मात्र अजून त्रास देतो त्याला. चालताना काठी लागते, कधी कधी मदतीचीही गरज भासते. पण तो जाणतो, जर त्याने काही वेडं पाऊल उचललं तर मी आणि मिशा त्याचा जीव घेऊ, तो म्हणाला हसत. तो लवकरच अमेरिकेला जातोय स्पाईनच्या ऑपरेशनसाठी, त्याने विचारमग्नपणे सांगितलं. पण तरीही पूर्ण बरे होण्याची शक्यता कमी आहे, कदाचित आयुष्यभर. तो नक्कीच बरा होईल, अविकाने विश्वासाने सांगितलं. होईल, तो म्हणाला तिच्याकडे पाहून. जेव्हा मी तुला पहिल्यांदा भेटलो तेव्हाच मला तुझ्या भीतीची जाणीव झाली होती, त्याने सांगितलं आणि तिने थोड्या गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तू समजायला फार कठीण नाहीस, लक्षात आहे का? तो हसत म्हणाला. पण तरीही तुझ्या आत खूप ताकद होती, तो म्हणाला. तू मला सारखी म्हणायची की तुला लोकांना नाही म्हणता येत नाही, जरी मनातून तू ते नकोसं मानत असलीस, त्याने तिच्या कपाळावरच्या सुरकुत्या हाताने अलगद मिटवत सांगितलं. पण मी पाहिलं की तू सगळं जे करतेस ते आपल्या चांगुलपणातून. तुला नाही म्हणता येत नाही कारण तू निस्वार्थ आहेस. तुला मदत करायची असते. कदाचित त्यामुळे तुला स्वतःचं काहीतरी मूल्य वाटतं. आणि मला माहीत आहे की तुझ्या प्रयत्नांची फार वेळा कोणी कदर करत नाही. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.